नवजात पिल्लांचे संगोपन कसे करावे, तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. कारण पिल्ले मग संगोपन नाही व्यवस्थित झालं तर पिल्लांची मृत्यू होते आणि आपण म्हणतो पिल्ले टिकत नाही, टिकत नाही, आजारी पडतात. तर असं का होतं त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण बघतायत AJ goat farm. तर तत्पूर्वी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल की नवजात पिल्लांचे संगोपन कशा प्रकारे करू शकतात, आपले पिल्ले कसे वाचतील आणि कसे सदृढ आणि चांगले होतील. तर मित्रांनो, पिल्लं चांगलं असेल, सदृढ असेल, निरोगी असेल तरच पिल्लांची वजन वाढ होते, वजन पण वाढतं आणि हायटेड होतात आणि व्यवस्थित राहतात. त्यामुळे आपल्याला नंतर किंमत पण जास्त येते. तर मित्रांनो, चला बघूया आपण. तर मित्रांनो, नवजात पिल्लांना शेळी स्वतः चाटवून स्वच्छ करते, त्याचे दोन फायदे असतात. त्यामुळे पिल्लांचे रक्ताभिसरण वाढत असते आणि शेळीनं जर स्वच्छ नाही केलं, समजा एखाद्या वेळेस स्वच्छ नाही केलं, एखादी शेळी जर असेल ती आपल्या पिल्लांना चाटत नसेल, तर मग आपलं काम आहे की पिल्लाचं अंग स्वच्छ आणि खरखरीत कपड्याने स्वच्छ करावं आणि नाकातील तोंडातील चिकट स्राव काढावा. त्यामुळे पिल्लांना श्वास घेण्यास सोपं जातं, श्वासोश्वास त्यांचा सोपा जातो. आणि खुरावर वाढलेला जो पिवळा भाग राहतो तो खरडून हळूच खरडायचा बरं का, जास्त नाही खरडायचा, कारण त्यामुळे त्यांना उभं राहतं, जेणेकरून ते फास्ट उभं राहतील आणि थोडेफार चालू लागतील. आणि पिल्लांना आपणसुद्धा उभं राहण्यास जर मदत केली तर ते ताबडतोब उभे राहतील, जेणेकरून त्यांना काय राहतं, थोडे त्यांना दूध त्यांच्या पोटात काही नसतं आले बाहेर पडलं म्हणजे त्यांच्या बाहेरच्या वातावरणात आलेले असतात, तर त्यांना थोडी आधार दिला तर ते पटकन उभे राहतील. तर पिल्लू जन्मल्यानंतर अर्धा तासाच्या आत शेळीचे दूध म्हणजे चीक पाजणं खूप आवश्यक असते. कारण काय होतं, यामुळे पिल्लांची रोगप्रतिकार क्षमता वाढत असते आणि पिल्लांची पचनसंस्था व पचनमार्ग साफ राहतात आणि ते आजारी पडत नाही आणि निरोगी राहतात, मस्त स्वस्थ धष्टपुष्ट राहतात आणि पिल्लांची वाढ पण होते, वजन वाढ पण होते आणि पिल्ला चांगले राहतात. तर झालं, शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर आपण पिल्लांचं काय काय संगम कसं करावं ते झालं. तर मग आता पिल्लांना तर पहिल्या आठवड्यात पिल्लांच्या वजनाच्या 10% एवढे दूध 4-5 वेळेस विभागून पाजावे. म्हणजे 4-5% म्हणजे 10% म्हणजे आपण अंदाजे जरी म्हणजे पिल्लांना दूध कसं पाजायचं की पिल्लांना जास्त म्हणजे अति जास्त पोटभर पण नाही आणि कमी पण नाही, त्यांना जेवढं पचन होईल, जेवढं त्यांच्या पचनास योग्य आहे तेवढंच पाजायचं, जेणेकरून त्यांना बुळकंडी वगैरे काही आजार होणार नाही आणि ते आजारी पडणार नाही. कारण जास्त दुधानं पण आजारी पडतात आणि कमी झालं तरी आजारी पडतात. त्यांना कसं आपल्या शरीराला जसं मेंटेन राहतं तेवढं पुरतं तेवढंच त्यांना द्यायचं असतं, पचन होईल तेवढंच द्यायचं असतं, कारण जास्त पण नको आणि कमी पण नको. तर आपण अशी पिलांच्या दुधाची काळजी घ्यावी आणि आपल्या पिल्लांना व्यवस्थित संगोपन करावं. जन्मल्यानंतर 5-6 दिवस शेळी व पिल्ले एकत्र ठेवावी, कारण काय होतं माहिती आहे का, पिल्लं शेळींजवळ असले तर खेळत राहतात, मोकळे राहतात आणि थोडंफार चांगले राहतात. कारण काय होतं, आपण जर ताबडतोब शेळीपासून पिल्लं अलग केले तर शेळी त्या पिल्लांना पिऊ देत नाही, दूध पिऊ देत नाही, त्यामुळं मग प्रॉब्लेम होऊ शकतो. तर शेळींजवळच पिल्ले 7-8 दिवस ठेवायचे आणि नंतर जसजसे पिल्लं मोठे होतील, जवळजवळ 60-70 दिवसापासून पिल्लांचे दूध थोडं थोडं कमी करत करत आणायचं आणि 90 दिवस म्हणजे 3 महिन्यानंतर पूर्णपणे बंद करावे. कारण एका महिन्यातच पिल्लू पाल्यावर लागतं, म्हणजे पाला खायला सुरुवात करते ते थोडंफार त्याच्यातून त्यांना पूर्ण जे जे त्याचे पोषणतत्वे ते भेटत असतात. नुसतं दुधाच्याच भरोश्यावर मग ते राहण्याची गरज नसते. कारण पिल्लू जर 1-1.5 महिन्यात झालं तर त्याला पाला एकदम मऊ मऊ लुसलुशीत जर आपण पाला किंवा चारा दिला तर कारण त्यांना खाण्यास आणि व्यवस्थित खाऊ शकतात. कारण वाळील चारा जर दिला त्यांच्या तोंडामधून तो लागू शकतो, जिभेला वगैरे त्रास होऊ शकतो. तर त्यांना हिरवा लुसलुशीत थोडा थोडा द्यायचा, जेणेकरून ते खातील. जर आपण थोडं थोडं द्यायला सुरुवात केली, कारण त्यांना चारा खाण्याची पण सवय लागते आणि पिल्लं जर मोकळी असेल तर आपण जेव्हा त्यांना शेळ्यांना जर खुराक देतो तर ते पण चाटतात आणि ते पण शेळ्यांबरोबर खातात, त्यांना सवय लागते किंवा पिल्लांना ते पण खातात त्यांच्यासोबत आणि त्यामुळे लवकर आपल्या पिल्लांचं वजन वाढ होते. कारण जसं ते खातील तेव्हाच त्यांचं वजन वाढू शकते. जर ते खाणारच नाही तर मग त्याचा काही फायदा होणार नाही. पिल्लांची निरोगी व झपाट्याने वाढ करण्यासाठी त्यांना आवश्यक औषधी गरज असल्यास तरच औषधी द्यायची, उगं खर्चात जायचं नाही पिल्लांचे. जर शेळीला दूध व्यवस्थित असेल, शिल्लक असेल तर पिल्लांना औषधाची गरज नसते. कारण जसे पिल्लं मोठे होतील तस तसं त्यांचे दुधातून त्यांना व्हिटॅमिन सगळं पोषण तत्व मिळतं. 2-3 महिने जर शेळीचं दूध जर त्यांना पोटभर मिळत असेल तर औषधीची जास्त आवश्यकता नसते. तर आपल्याला जर करायचंच असेल अजून वजन वाढ तर मग तुम्ही औषधीचा पण उपयोग करू शकता. आणि सकस आहारकडं जास्त लक्ष द्यायचं, जेणेकरून आपल्याकडं मक्का, सोयाबीन, हरभरा असे बरेचसे कडधान्य, गहू ते जर आपण त्याचा भरडा तयार करून जर पिल्लांना पण दिला तर आपल्याला औषधाची गरज भासत नाही. तर अशा प्रकारे पण आपण करू शकतो आणि मेडिसिनपासून थोडं अलग राहू शकतो, कारण मेडिसिनच्याच भरोश्यावर शेळीपालन होणं शक्य नाही आहे. जर खनिज क्षारांचा पुरवठा जर कमी असेल आपल्या पिल्लांना तर आपण त्यांच्या खनिज विटा टांगून ठेवू शकतो. की त्याच्या गोठ्यात नियमित टांगून ठेवायच्या, ते चाटतात, येता जाता चाटतील आणि त्यांना ते भेटत राहील. त्यांचं जे जे त्यांच्या शरीरात कमतरता आहे ते त्यांना भेटत राहतील. आणि पिल्लांच्या गोठ्यात अनावश्यक गर्दी होणार नाही याची पण काळजी घ्यावी. गोठ्याची नियमित स्वच्छता करत राहिलं तर पिल्लंच आजारी पडणार नाही. कारण मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की गोठे स्वच्छ असेल तर अर्धे आजार कमी होतात. गोठ्याची स्वच्छता असणं खूप आवश्यक असते. जर आपण आता पिल्ले जर आपले 5 महिन्यानंतर जर आपण विक्री केली, 5-6 महिने 1 वर्ष आपल्या मनावर आपले पिल्लं जर चांगले बनत असतील तर आपण नंतर त्यांना विकू शकतो आणि आपलं नफा मिळवू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कारण हे आपले बघा पिल्ले, तर त्यांना अजिबात कोणतंच टॉनिक नाही आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, या पिल्लांना अजिबात कोणतंच पिंकू ग्राय पावडर वगैरे कोणतंच कसली औषधी नाही आहे. आणि आपल्या शेळीला थोडं दूध कमी पडलं होतं, त्यामुळं मी तिला थोडं कॅल्शियम किंवा अजून थोडंफार दिलं होतं आणि आपल्या खुराकामध्ये थोडी वाढ केली, त्यामुळे तिला पिल्लांना आता पोटभर दूध येतं आहे. आणि शेळीला जर दूध नसेल तर आपला दुधाच्या ज्या गोळ्या भेटतात ते पण वापरू शकता, जेणेकरून आपल्या पिल्लांची भूक भागेल आणि शेळीला दूध येईल. तर मित्रांनो, चला भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. Video संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती येईल. तर भेटू परत व्हिडिओमध्ये नक्की. बाय बाय सगळ्यांना.